नमस्कार, मी सुमन, सुमन्स मॅजिकमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक असा हेल्दी ब्रेकफास्ट. तर त्यापुढे तुम्ही समोसा, वडापाव हे सगळंच विसरून जाल. अगदी पौष्टिक असा हा ब्रेकफास्ट आहे आणि मुलं नेहमी नेहमी तेच खाऊन कंटाळा आला असतो ना मुलांना, तर काहीतरी वेगळं असं करूया आज आपण. तर बघा, इथे मी 1 वाटी मटार घेतला आहे. आता मटार हा हिवाळा असल्यामुळे स्वस्त पण आहे बाजारामध्ये, हिरवागार तुम्हाला मटार मिळेल. तो आपल्याला अशा कांदा कटरमध्ये कट करून घ्यायचा, असा क्रश करून घ्यायचा आहे. तुम्ही मिक्सरला सुद्धा क्रश करून घेऊ शकता, पण मिक्सर चालू बंद चालू बंद करून असा जाडसर थोडा ठेवायचा आहे. एकदम आपल्याला त्याचं पीठ करायचं नाही. आता त्यामध्ये आपल्याला आता फोडणी करून घ्यायची आहे. तर 1 चमचा तेल टाकलेलं आहे, जिरे, मोहरी आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकून घ्यायच्या आहे. आपल्याला कडकडीत आधी फोडणी करायची आहे. आपल्याला आता इथे आधी स्टफिंग बनवून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये मी एकदम बारीक असा चिरलेला एक कांदा टाकलेला आहे. कांदा थोडा मऊ होईपर्यंत 1 मिनिटभर परतवून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ परतवायचा नाही आपल्याला. आता त्यासाठी काही थोडेसे मसाले लागणार आहे. तर 1 चमचा हळद टाकलेली आहे, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर आणि 1 चमचा लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे मसाले टाकू शकता, खूप जास्त सुद्धा मसाले लागत नाही. आता मसाले आपल्याला 20 ते 25 सेकंदच फक्त तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे. तर मसाले कोरडे असतात ना, तर ते पटकन जळतात, म्हणून जास्त वेळ परतवायचे नाही. आता त्यामध्ये जो मटार क्रश केला होता ना, तो यामध्ये टाकून घेऊया. तर हिवाळ्यामध्ये असा भरपूर मटार आपल्याला बाजारात मिळतो आणि स्वस्त पण असतो. अशा वेळी तुम्ही तो फ्रोझनसुद्धा करून ठेवू शकता. तर फ्रोझन कसा बनवायचा तर त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्याची लिंक मी व्हिडिओच्या खाली देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला आता हे स्टफिंग आहे ना, तर आपल्याला 1 ते 2 मिनटं परतवून घ्यायचं आहे. इथे गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. तर बघा, असा थोडासा कलर चेंज झाला पाहिजे परतवल्यानंतर. 1 ते 2 मिनिटात कलर चेंज होतो, कारण मटार आपण दळलेले आहेत ना, तर पटकन कलर चेंज होतो, शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर इथे मी 2 चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे. जर तुमच्याकडे बेसन पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता, पण बेसन पिठाने चव चांगली लागते, तर शक्यतो बेसन पिठाचाच वापर करा. आणि 2 मिनिट झाकण ठेवून घ्यायचं आहे, वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे बेसन पीठ आणि मटार पण छान शिजल्या जातो. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे.
आणि लगेचच गॅस बंद करायचा. तर आपलं स्टफिंग तयार झालं आहे. आता स्टफिंग थंड होईपर्यंत आपण आता त्याची पारीसाठी काय लागणार आहे ते बघूया. तर पारीसाठी आपल्याला सर्वात आधी आपल्याला हे उकडलेले बटाटे लागणार आहे. तर अर्धा किलो मी बटाटे घेतले आहे. तर बटाटे मी सकाळी मला नाश्ता बनवायचा होता तर रात्रीच उकडून ठेवले होते आणि फ्रीजमध्ये ठेवले. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे काय होतं की बटाटे असे थंड झाल्यानंतर पाणी सुटत नाही त्याला आणि गरम गरम असतात ना तर तेव्हा त्याला थोडंसं पातळ असे होतात, पाणी सुटतं. म्हणून फ्रीजमध्ये जर रात्री करून ठेवले तर आणि नाश्ता पण लवकर बनवायला मदत होते. तुम्ही इथे पावभाजीच्या स्मॅशरनी स्मॅश करायचा नसेल किंवा नसेल तुमच्याकडे तर किसूनसुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये कोथिंबीर टाकूया. यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहे. पारीलासुद्धा खूप जास्त मसाले लागत नाही. आता इथे आंबटपणा येण्यासाठी मी आमचूर पावडर टाकली आहे. आमचूरचा सुद्धा व्हिडिओ कसा बनवायचा तर ती पण रेसिपी मी टाकलेली आहे, त्याची लिंक पण व्हिडिओच्या खाली देणार आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा ती. 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट. इथे सुद्धा मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचे आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही थोडंसं लिंबू पिळू शकता किंवा थोडंसं दहीसुद्धा घालू शकता, पण दही घालण्याच्या आधी पीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि पीठ पातळ झालं तर दह्याचा वापर करू नका. तर इथे मी कुठलंही पीठ वापरलेलं नाही, तर मी ओट्स वापरलेले आहे. तर ओट्स मी मिक्सरला एकदम बारीक असे दळून घेतले आहे. तर बघा ओट्सनी सुद्धा थोडंसं पातळ झालं आहे ना, म्हणून मी इथे थोडंसं बेसन पीठ टाकून घेणार आहे. बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ, तुमच्याकडे जे पीठ असेल ना तर त्याचा वापर करा. तर बेसन पिठाने लवकर पीठ कोरडं होतं आणि बाइंडिंग पण चांगली येते, म्हणून मी थोडंसं बेसन पीठ टाकलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल आमच्याकडे ओट्स नाही तर आम्ही काय करायचं, तर ओट्स नसेल ना तर तुम्हाला ओट्स कुठल्याही मार्केटमध्ये भेटतीलच आणि ओट्स हे हेल्दी असतात, म्हणून मी इथे ओट्सचा वापर केलेला आहे. ओट्स नसतील तर तुम्ही इथे आपले पोहे असतात ना ते मिक्सरला जाडसर थोडे दळून घ्यायचे, ते सुद्धा टाकू शकता किंवा कुठलंही पीठ ज्वारीचं वगैरे पिठाचं सुद्धा ती पण पारी तुम्ही बनवू शकता. पण ही ओट्सची पारी खूप पौष्टिक होते. तर त्यासाठी त्याचं जुगाड बनवण्यासाठी माझ्याकडे ब्रेड क्रम्ब नव्हते, तर मी मखाना आहे ना तो थोडासा भाजून आणि मिक्सरला दळून घेतला आहे थोडासा जाडसर, आणि तो वरतून आपल्याला याच्या टिक्क्या बनवायच्या आहे ना तर त्या टिक्क्यांना लावण्यासाठी ब्रेड क्रम्बच्या ऐवजी मी इथे मखाना घेतला आहे. मखाना पण नसेल तुमच्याकडे तर, आणि मखाना हा पौष्टिक असतो ना म्हणून मखाण्याचाच वापर मी केलेला आहे. त्याऐवजी तुम्ही तिथं पोहेसुद्धा वापरू शकता. पोहे मिक्सरला जाडसर दळून असे यामध्ये तुम्ही टिक्क्या बुडवू शकता, असे वरतून त्याला क्रंचीपणा येण्यासाठी आपल्याला हे करायचं आहे.
आता दुसरी प्रकारची मी दोन प्रकारच्या इथे तुम्हाला टिक्क्या दाखवणार आहे. तर इथे बघा, ही आपली जी आपण फिलिंग बनवली आहे ना ती टाकून घ्यायची आणि त्यामध्ये थोडंसं चीज टाकायचं. चीज लहान मुलांना खूप आवडतं म्हणून थोडे चीजचे पण असे बनवा आणि चीजसुद्धा खूप हेल्दी असतं. तर इथे मी मोझरेला चीज वापरलेलं आहे. मोझरेला चीजनी वजन वाढत नाही म्हणून मोझरेला चीजचा वापर करा शक्यतो. तर अशा प्रकारे हे चीज आणि साधे दोन्ही मी बनवून घेतलेले आहे आणि यामध्ये बुडवून घेतलेले आहे मखानामध्ये. तर माझी ही तुम्हाला ट्रिक कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. तर दोन्ही प्रकारचे मी बनवून घेतले आहे. तर आता इथे मी हे तळून घेणार आहे. तळण्याच्या ऐवजी तुम्ही इथे सॅलो फ्राय पण करू शकता किंवा तुमच्याकडं मायक्रोवेव्ह असेल तर मायक्रोवेव्हमध्ये भाजा किंवा एअर फ्रायर असेल ना तर एअर फ्रायरमध्ये सुद्धा थोडंसं तेल लावून भाजले ना तर खूप क्रंची आणि छान होतात. पण इथं मला व्हिडिओ बनवायचा होता तर मी आता बऱ्याच दिवस तळलेलं पण काही बनवलं नव्हतं म्हणून म्हटलं जरा तळून बघूया. नाहीतर मी शक्यतो ज्या टिक्क्या बनवते ना तर शक्यतो मी सॅलो फ्रायच करते. तव्यावर अशा भाजून घ्यायच्या किंवा तुम्ही असे गोल गोल आप्यांसारखे आकार देऊन त्याला आपेपात्रात सुद्धा भाजू शकता. किंचित थोडंसं तेल टाकायचं, फक्त ब्रशने तेल लावलं तरीही हे भाजल्या जातात छान. तर अशा प्रकारे दोन्ही बाजूनी छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. खमंग छान कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. एकदा तुम्ही ह्या ओट्सचा वापर नक्की करून बघा, तुमच्याकडे ओट्स घरात असतील तर, आणि नसतील तर तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात हे ओट्स मिळून जातील. ओट्समुळे वजन अजिबात वाढत नाही. बरेच लोक जे जिम वगैरे करतात ना तर ते ओट्स असे भिजवून खातात. तर अशा प्रकारे ह्या भाज्या पण खाल्ल्या जातील आणि आपले ओट्स पण आपल्याला ज्यांना ओट्स आवडत नाही तर त्यांच्यासाठी सुद्धा एक उत्तम पर्याय आहे. तर बघा, अशा प्रकारे सर्व दोन्ही प्रकारच्या आपल्या टिक्क्या तळून झालेल्या आहे आणि दोन्ही तुम्हाला मी तोडून दाखवते कशा झालेल्या आहेत त्या. एक चीजवाली बनवली आहे आणि एक आपण सिंपल अशी बनवलेली आहे. तर बघा, इथे मी ही सिंपल बनवलेली आहे, फक्त मटरचं फिलिंग भरलेलं आहे आणि यामध्ये चीज भरलेलं आहे. तर ही चीजवाली गरम असतानाच खायला खूप छान लागते. तर बघू शकता, तर अशा प्रकारे हे चीज भरलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही मुलांना डब्याला सुद्धा करून देऊ शकता, पण तळल्याच्या ऐवजी शक्यतो भाजून घ्या, म्हणजे ते जास्त तेल सुद्धा पोटात जाणार नाही. अशा प्रकारच्या ह्या दोन्ही टिक्क्या तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून मात्र नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.